नसबंदी झालेले दोन पिसाळलेले कुत्रे रोज काय ना काहीतरी भुकत बसलेले आहे सभा घेऊन उद्धव ठाकरे भुकत होता आणि आठ सकाळी संजय राजाराम राऊत भांडीपमध्ये भांडूप मध्ये बसून पिसाळलेल्या कुत्र्यासारखा बोलत होता आता संजय राजाराम राऊ यांच्या म्हणण्याप्रमाणे की आदरणीय देवेंद्र फडणवीसजीना प्रधानमंत्री बनायचे स्वप्न होते गृहमंत्री बनायचे स्वप्न होते आणि त्याचमुळे त्यांना उपमुख्यमंत्री बनवलं गेलं संजय राजाराम राऊतला सांगेन आमचे देवेंद्र फडणवीस साहेब हे तुझ्यासारख्या नीच प्रवृत्तेचे नाही ज्या ताटात तू खातोस त्या ताटात घाण करण्याची सवय ही तुला आहे दोन हजार एकोणीस ला राहुल कनाल आणि हा त्याच्या सहकार्याने जे काय बोललं जे काय बोलले ते ह्या नाला संजय राजाराम राऊतला दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न होती ज्याला कोण आपल्या बिल्डिंग ते वॉचमॅनची नोकरी देणार नाही त्याला राज्याचा मुख्यमंत्री बनायचं होतं त्यासाठी काही आमदारांची बैठक हिनी बोलून घेतलेली सामन्याकडे आणि त्यांना सांगत होता की माझे नाव मुख्यमंत्री म्हणून चालवा म्हणजे एका बाजूला ह्याच्या स्वतःचा मालक मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पाहत होतो होता प्रयत्न करत होता आणि दुसऱ्या बाजूला हा नालाय नम खरा स्वतःच आमदारांची बैठक बोलवत होता आणि बोलत होता मलाच मुख्यमंत्री बनव बनवा माझ्याच नाव मुख्यमंत्रीसाठी चालवा म्हणून तुझ्यासारखा नमक हराम हा अजून कोण नाही म्हणून त्या चौकटीमध्ये आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना तू बसवण्याची हिंमत पण करू नकोस आणि म्हणे त्याच्यामुळे त्याला मुख्य उपमुख्यमंत्री बनवलं म्हणजे तू जी काय घाण एकोणीसला करत होतास त्याच्यामुळे तुला सामनाच्या मुख्य संपादकावरून काढून दिला का तुझ्या मालक आणि मालकींनी कारण का तू त्यांचाच पगार घेऊन तू शेण खाण्याचं काम तू करत होतास म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्यापेक्षा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर आरोप करण्यापेक्षा तुझ्या नीज प्रवृत्ती तू किती नीज प्रवृत्तीचा आहेस याबद्दल थोडा महाराष्ट्राच्या जनतेला कळून दे कारण तुझ्या मालकांनी मालकींना माहिती आहे आणि कालच्या धारावीच्या सभेमधून उद्धव ठाकरे म्हणे म्हणतात की जिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राहायचे ती खोली आमच्यासाठी पवित्र आहे त्या खोलीमध्ये आम्ही नेहमी बाहेर मोठ्या कुठल्या काम जाताना नतमस्तक होऊन जातो मग उद्धव ठाकरेंना मी आठवण करून देईन त्या खोलीकडे बाळासाहेब जिवंत असताना त्यांच्या काही शेवटच्या वर्षामध्ये त्या खोलीमध्ये राहत असताना बाळासाहेब ठाकरेंची काय अवस्था तू आणि तुझ्या कुटुंबियांनी करून ठेवलेली ही जरा महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही सांगायचं का बाळासाहेबांना वेळेत जेवण देण्या द्यायचं नाही बाळासाहेबांची औषधं वेळेत द्यायची नाही बाळासाहेबांना घाणेरे घाणेरे उपमा द्यायच्या हेच उद्धव ठाकरेचं कुटुंब कधी म्हातारा बोलायचा कधी म्हातारा बोलायचा कधी कुत्रा पण बोलायचा हा स्वतःच्या वडिलांना माणसं उभं करू शकतो आम्ही ज्यांच्या समोर हा अशी उपमा द्यायचा आणि मोठ त्या आता खोलीच पावित्र्य जुन्याला सांगतोस अरे मां तुझे वडील जिवंत असताना त्या खोलीत ते किती तास अंधारामध्ये बसायचे किती तास त्यांना औषध मागता मागता त्यांना तुम्ही उशिरा औषधे द्यायचे किती वेळात तुम्ही त्याला वेळेत जेवण द्यायचे नाही तेव्हा तुला ते, ते खोलीचं पावित्र्य कळलं नाही वडील जिवंत असताना त्यांना किंमत द्यायची नाही त्या खोलीला किंमत द्यायची नाही आणि आता मोठ्या भाषणामध्ये त्या खोलीचे महत्व पावित्र आम्ही किती त्या खोलीला मानतो तुझ्यासारखा नीच मुलगा जगाच्या पाठीवर कोण असेल जो आपल्या वडिलांच्या शेवटच्या वर्षामध्ये त्यांना साधा औषध द्यायचा नाही जेवायला वेळच द्यायचा नाही आणि आता मोठा महाराष्ट्राच्या जनतेसमोर तू किती मोठा श्रावण बाळ आहे हे सांगण्याचे प्रयत्न करतोय म्हणून तुझ्या पाडण्यासाठी लोक सक्षम आहेत एवढं या निमित्ताने संजय <laughs> <laughs> राऊत असं म्हणतात की राहुल गांधींनी देशाचं नेतृत्व करावं अशी आमची इच्छा आहे पण त्यांना सत्तेचा लोक नाही म्हणजे राहुल गांधींचा पगार व्यवस्थित पोचतो आहे भांडूपच्या घरावरकडे कधी पवार साहेबांच्या नावाने लाल टपकवायची कधी उद्धव ठाकरेचे तलवे चाटायचे कधी आता राहुल गांधीची लाल करत बसायचं नेमकं हा राजाराम राऊतांचा तरी मुलगा आहे का ह्याच्याजवळ जरा आता संशोधन मोठं झालं पाहिजे ते नेमका ह्याचा बाब कोण म्हणून तो मी परत परत महाराष्ट्राच्या जनतेसमोर ह्याला संजय राजाराम राऊत बोलतो कारण नेमकं ह्याचा बाप कोण कारण का सोमवारी ह्याचा बाप वेगळा हे पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ शकतात कोरोना काळामध्ये चांगलं काम केलं असं त्याने एक अरे तो आमच्या माझ्या बिल्डिंगच्या वॉचमॅनची नोकरी दो वर जो उद्धव ठाकरे बरोबर करू शकणार नाही त्याला तुम्ही देशाचा पंतप्रधान बनवण्याचा विचार पण कसा करू शकतो जो माणूस स्वतःचं घर व्यवस्थित चालू शकला नाही ज्याचा एक पण नातवंड एक पण नातेवाईकात त्याच्याबरोबर राहत नाही त्याच्याशी बोलत नाही सख्का भाऊ चुलत भाऊ त्याच्या संपर्कात नाही त्याच्याशी बोलत बघत नाही त्याचा चेहरा बघत नाही तो देश चालवण्याची का बोलतो उद्धव ठाकरेंनी नीट ठाकरे कुटुंब तरी चालवलं ना तरी मला वाटत फार मोठी गोष्ट आहे देश तर फार मोठी त्याच्यामध्ये चौकटीच बाहेरची त्याच्या लायकीच्या बाहेरची गोष्ट आहे म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन दिवसा ढाव नारायचं कमी कर आणि मग अशा भाषा मग वक्तव्य बाहेर येणार नाही त्याच्या वक्तव्यानंतर इंडियामध्येच फूड फायदा नाना पटोले म्हणतात की संजय राऊतांच्या विधानावर कोणी फारसं गांभीर्याने घेऊ काल बोललेला आज नसतं तेच तर बोलतो ना नाँटी इफेक्ट म्हणतात त्याला काल बोलल्यावर आज नसतं आणि परवा काहीतरी वेगळा असतं म्हणून संजय राजाराम राऊतला त्याची बायको तरी गंभीरनी घेते का श्टूल, श्टूल हे जरा कधीतरी जाऊन त्या वहितीला विचारलं पाहिजे घरात तरी ह्याला तुम्ही स्टूल स्टूलवर बसवता नाही का जमिनीवर बसवता हे कधीतरी विचारलं पाहिजे कधीतरी कॅमेरा फिरवला पाहिजे कारण नाना पटोले आणि काँग्रेसवाल्यांना ह्याची लायकी माहिती आहे हा लोमटे आहे झाकण झाकणजुल आहे माहिती आहे लोकांना तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलताना संजय राऊत असं म्हणतात की प्रत्येक वेळा माणूस हेच सांगतो की मी वेळा नाही प्रत्येक गुन्हेगार हेच सांगतो की मी गुन्हा केला नाही हा मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावापासून देवेंद्र फडणवीस सुद्धा वेगळे नाही देवेंद्र फडणवीसजींसारखा स्वच्छ आणि सत्य बोलणारा माणूस माणसाला या संजय राजाराम राऊत सारख्या बरवटलेल्या माणसाकडून सर्टिफिकेट कॅरेक्टर सर्टिफिकेट नको ज्याच्या स्वतःवर महिलांच्या अत्याचाराचे आरोप आहेत महिलाला छळण्याचे आरोप आहेत स्वतःचे कोण किती मॅरेज सर्टिफिकेट आहे ज्याला मोजता येत नाही ज्याच्या स्वतःवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत चोरीचे आरोप आहेत त्यांनी आमच्या देवेंद्र फडणवीसजींना कॅरेक्टर सर्टिफिकेट देऊ नये म्हणून तू तुझ्यामधल्या पहिल्या जिरबामध्ये बघ डोंगणाखाली काय आग लागली आहे बघ स्वतःला जाऊन आरशामध्ये बघ मग आमच्या देवेंद्र फडणवीसजींचं नाव घेण्याची हिंमत कर देवेंद्र फडणवीस यांनी आदित्य मुख्यमंत्री पदावर बसून आपण दिल्लीला जाऊ असं जे उद्धव ठाकरेंचं वक्तव्य होतं त्यावर बोलताना संजय राऊत म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलंय ते सोळा आहे शंभर टक्के सत्य आहे आता उद्धव ठाकरे जे बोलतो ते संजय राऊतला सत्य बोलायलाच लागेल कारण त्याच्या पगारावर तो आहे मग संजय राजाराम राऊतने मला सांगावं दोन हजार एकोणीसला संजय राजाराम राऊतलाच मुख्यमंत्री बनायचं होतं उद्धव ठाकरेला लात मारून ती पण सत्य आहे का संजय राजाराम राऊतने आपल्या दोन्ही मुला मुलींच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं हिंमत असेल तर की दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनण्यासाठी उद्धव ठाकरेला बाजूला करून ह्यांनी आमदारांची बैठक बोलू होती बोलवली होती का त्यावेळा किती आमदार आले होते मग स्वतःच्या ह्या नीचपणाबद्दल बोलायचं नाही आणि उलट काम आमच्या देवेंद्र फडणवीस प्रतिमा खराब करायचा असा नालाय का देवेंद्र फडणवीस यांचं गृहमंत्री पंतप्रधान होण्याचं स्वप्न होत पण ते स्वप्न बहुधा मोदी आणि शहा आवडलं नाही आणि त्या स्वप्नाचे पंख कापून त्यांना महाराष्ट्रामध्ये डेप्युटी सीएम केलं श्री संजय राऊत त्यांना म्हणून संजय राजाराम राऊतला एकोणीसला ला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनायचं होतं ते त्याच्या मालकाने मालकींना कळलं की हा आमचा पगारी नोकर उद्या आमचीच जागा घ्यायला बघतोय म्हणून ह्याच्या डोंगरावर लाट मारली आणि सामन्याच्या मुख्य संपादकांवरून ह्याला खालती आणलं म्हणून तू देवेंद्र फडणवीसजींची चिंता करू नकोस देवेंद्र फडणवीसजींची जेवढी त्यांच्या पक्षावर आणि नेतृत्वावर निष्ठा आहे ना ते तुझी पाच टक्के पण तुझ्या नेत्यावर नाहीये देवेंद्रजींना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान कोण आहेत आणि गृहमंत्री कोण आहेत पण तुला तुझ्या मालकाची जी जागा मुख्यमंत्री पदाची घ्यायची होती एकोणीस ला त्याच्यामुळे तुझ्या ढोंगणावर लाट मारून तुला सामन्याच्या मुख्य संपादकांवर हटून टाकलं तुझ्या मालकींनी आणि मालकीं स्वतः तिथे जाऊन बसली त्याबद्दल जरा थोबाड उगत काय मनसेच्या मेळामध्ये आपण मात्र विनायक राऊत म्हणतात की राज ठाकरे फटाकडी आहे त्याचा कोकणात काही फरक पडणार हा विजलेला रॉकेट आहे ना जे वरती उडतच नाही सगळा कार्यक्रम बंद झालेला आहे म्हणून तू दुसऱ्यानं फुसकी फटाके बोलण्याच्या अगोदर तुझी जो फुसका वाद तुझा झालेला आहे ते आता तुला चार जून ला कळेल आदित्य ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदावर फडणवीसांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर विनयगव असाजपचं रेटून खोटं झालेला दुसरा काय विषय जास्त ते राहुल असं म्हणताय की देवेंद्र फडणवीस यामध्ये बोलताय त्यांनी सत्य बोलावं त्यांनी ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे विनायक राव चौदा आणि एकोणीस ला खासदार की खासदार झाले ना ज्यांच्या आशीर्वादामुळे ज्यांच्या प्रयत्नामुळे विनायक राऊतांना सांगितलं मिठाला तरी जागा नमक खराब होऊ नका कारण देवेंद्र फडणवीस नसते तर विनायक राव खासदार पण झाला नसता म्हणून जाऊन पाहिलं त्यांच्या जाऊन त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या नाही तर तुमची लायकी खासदार बनण्याची कधीच नव्हती एकोणीस ला देवेंद्र फडणवीस मुळे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता ह्याच विनायक राऊतांसाठी राम राम राबला दिवस रात्र प्रयत्न केले प्रत्येकाला आदेश देण्याचं काम आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा करत होते जरा बाबा मिठाला जागा नमक राम होऊ नका एवढं विनायक राऊतांना सांगितलं माझं डिपॉझिट जप्त करणाऱ्या राणेंना समाधान वाटत असेल तर वाटू दे चार जून नंतर त्याची झोप उडेल असं विनायक राऊत म्हणतात जे प्रश्न आहे तुम्ही सगळे था, त्याच्या विषयी चालवत असतील तर मी बोलणार नाही त्याबद्दल एक दोन विषय बाकी